बेकायदेशीर कृत्यांना आश्रय देणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर काही दिवसांपूर्वी नवी मुंबईतील मनपा आयुक्तांकडून कठोर कारवाई करीत त्यांना निलंबित करण्यात आले. यावेळी शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणलेले आहेत. अशीच कारवाई पनवेल महानगरपालिका आयुक्त करणार का, हा प्रश्न मात्र उपस्थित होत आहे. पनवेल महानगरपालिका फक्त कर वसुली करण्यात पटाईत आहे. पनवेल शहरामध्ये वाढलेले अतिक्रमण व अनधिकृत इमारतींवर हातोडा मारण्यासाठी अतिक्रमण विरोधी अधिकारीच नाही, कारण दिखावा करण्यासाठी कारवाई करायच्या आणि त्यानंतर मूग गिळून गप्प बसायचे, अशी पनवेल महानगरपालिकेची गत झाली आहे. वाढते अतिक्रमण आणि अनधिकृत इमारतींचे जाळे शहरभर पसरतच चाललेले आहे. अधिकारी जर अशा खोट्या कारवाया करत असतील तर यांना नक्की वरदहस्त कोणाचा? तसेच पनवेल महानगरपालिकेला कार्याध्यक्ष अधिकारी नकोत का? हवे असतील तर ते कुठे आहेत? पनवेल महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी अशा कामचुकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बदली करणे गरजेचे आहे, असे जनमानसात चर्चा आहे. तसेच स्थानिक माजी नगरसेवक काका मामा दादा यांचे हे नातेवाईक या पनवेल महानगरपालिकेत मोठ्या पदावर आहेत. त्यांच्यावर महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी सर्वसामान्यांची दिशाभूल न करता प्रामाणिकपणे अधिकारी व कर्मचाऱ्यांना कामकाजाची जबाबदारी सोपवावी, जेणेकरून शहरात प्रगती होईल. स्थानिक राजकीय नेत्यांचा वरदहस्त असल्यामुळे काही अधिकारी खुर्चीवर चुंबकासारखे बसून आहेत. आयुक्तांच्या समोर तात्पुरत्या कामाचे छाती बडवत श्रेय घेण्याचे लोटांगण घालताना ते दिसून येत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.